नर्मदे हर. सकाळ सकाळ अलीगंज येथील मा नर्मदा अन्नक्षेत्र येथून आपल्या
नर्मदे हर.
सत्तावन्नाव्या दिवसाची सुरुवात झाली.
श्रीराम.
सकाळ सकाळ मैयाच्या तटावर जाऊन पूजा अर्चना केली, आंघोळ वगैरे आटोपून
खालून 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 खालून, हा सरळ सरळ बरोबर चाललेत.
येथील आश्रमामधून चहाचे प्रसादीचा सेवन केला आणि आपल्या दिवसाला सुरुवात केली.
नर्मदे हर, नर्मदे हर.
अगदी आनंदात मैयाच्या तटावरून आम्ही आज चालणार होतो, याचा आनंद होताच. मैयाच्या तटावरून आमचे चालणे सुरू झाले ते सूर्योदयापूर्वीच. सूर्योदय व्हायचा अजून बाकी होता. तांबडं फुटलेलं होतं. मैयाचे हे सुंदर स्वरूप, तिचा गोडवा, तिची शीतलता या सगळ्यांचा अनुभव घेत मैयाच्या कुशीमधून चालू लागलो. साधारण अर्ध्या पाऊण तासाने सूर्यनारायण उगवले. अत्यंत सुंदर असे त्यांचं रूपडंही होतं, कधी न पाहिलेलं. त्यांना नमस्कार केला आणि चालत चालत पुढे चालू लागलो. साधारण अर्धा पाऊण तास चालून झाला असावा. कधी मैयाच्या तटावर तर कधी कुठले गाव आले तर गावामधून, आणि पुन्हा मैयाच्या तटावर, असा आमचा हा खेळ चालूच होता. मैयाचे नामस्मरण आणि सोबतीला मैया हा एक सुयोग्य मिलाप अनुभवताना अगदी आनंदच होत होता. या आनंदाला साजरे करत आम्ही आता चालत होतो. सोबत तशी बरीच मंडळी होती, परंतु प्रत्येकजण आपल्या आपल्या नामस्मरणामध्ये व्यस्त होते. काही वेळाने आम्ही सीताराम आश्रम येथे येऊन पोहोचलो. हे आश्रम देखील अत्यंत सुंदर असे होते. येथील बाबाजींनी आम्हाला या आश्रमामध्ये येण्याची विनंती केली. सुरुवातीला येथे आम्ही प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेतले. येथील प्रभू श्रीरामाची मूर्ती आणि त्यांचा परिवार यांना वंदन केले. त्यानंतर येथेच आश्रमाच्या वर येथे बारा ज्योतिर्लिंग होते, त्यांनाही वंदन केले. यांना वंदन करून खाली येऊन बसलो. खाली येताच बाबाजींनी आम्हाला चण्याची प्रसादी दिली. आम्ही आनंदाने त्याचा स्वीकार केला. त्यानंतर परत बाबाजींनी चहाची प्रसादी दिली, तीही ग्रहण केली आणि पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. अत्यंत सुंदर आणि वातावरणामध्ये आम्ही या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले आणि बालभोग, चहाची प्रसादी यांचा स्वीकार करून पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. येथेच श्री बजरंगबलीही होते, त्यांचे देखील दर्शन घेतले आणि पुन्हा आपले मैयाच्या तटाने चालण्यास सुरुवात केली. मैयाच्या तटावरून चालण्याचा एक वेगळाच अनुभव होता. यापूर्वी देखील मी सांगितले आहे की मैयाच्या तटावरून चालताना अगदी आईच्या कुशीमध्ये असावं एवढा भास होतो. डांबरी रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते याच्यावर चालताना त्रास होतो, परंतु मैयाच्या तटावरून चालत असताना कुठलाही त्रास वगैरे होत नव्हता. झपाझप पावले टाकत प्रत्येक एक क्षणाचा अनुभव घेत आम्ही पुढे जात होतो. थोड्याच वेळात आम्ही दादाजी आश्रम येथे येऊन पोहोचलो. येथील बाबाजींनी वरूनच आरोळी दिली. वर चढणे थोडेसे अवघड होते. अशा प्रकारे वर चढून गेलो आणि येथील बाबाजींनी दंडवत महाराजजी यांच्या आश्रमामधून आम्ही पोह्याचे प्रसादीचा सेवन केलं आणि पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. आमचा आजचा बराच काळ हा मैयाच्या तटावरून जाणार होता, त्याच हिशोबाने आम्ही चालत होतो. पुन्हा एकदा आम्ही चालता चालता कधी मैयाच्या तटावरून तर कधी वरून बांधावरून असा आमचा प्रवास चालूच होता. दुपारच्या प्रसादीसाठी आम्ही ओम नमः शिवाय आश्रम उदयपुरा अत्यंत सुंदर वातावरणात आजूबाजूला असलेल्या या झाडींमधून वाट काढत काढत पुन्हा एकदा मैयाच्या तटावरती आलो. दुपार चांगलीच तापलेली होती, परंतु अजूनही हवेमध्ये गारवा होता, त्यामुळे त्रास असा जाणवत नव्हता. अत्यंत सुंदर अशा मैयाच्या तटावरून चालत असताना आम्हाला एक पक्षी पाण्यामध्ये डुबक्या घेत घेत दिसला. त्याला टिपण्याचा प्रयत्न केला, परंतु कॅमेऱ्यामध्ये त्याची छबी आली नाही. मैयाच्या तटावरून जात होतो. चालता चालता
चला चला चला.
कधी कोणत्या आश्रमामध्ये चहाच्या आरोळीसाठी कुठले बाबाजी आरोळी देतील हे सांगता येत नव्हते. थोड्याच वेळाने या बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी वरून आरोळी दिली. चढ चढून वर आलो. बाबाजींनी प्रेमानं अगदी चहाची प्रसादी दिली. तेवढ्याच प्रेमानं आम्ही त्यांची चहाची प्रसादी ग्रहण केली. व्हिडिओ काढल्या काढत असलेला पाहून त्यांनी त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन व्हिडिओ काढण्याची परवानगी दिली.
इथून देखा जाएगा और आना नहीं मालूम है कौन सा स्वर्ग है.
येथे असलेले नागदेवता यांना वंदन केले. अत्यंत सुंदर असे हे मंदिर होते. या मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आपला संपूर्ण आजचा प्रवास हा बऱ्यापैकी मैयाच्या तटावरून होता.
हर नर्मदे क्या की जय.
अगदी आनंदात हा प्रवास आम्ही करत होतो.
जी जी जी, जा रहे जा रहे, वहीं पे जा रहे.
मैयाचे वेगवेगळे रूप आम्हाला चालत असताना दिसत होते. कधी उथळ असणारी मैया, कधी शांत असणारी मैया, अशा वेगवेगळ्या रूपात मैयाचे दर्शन हे तटावरून जात असताना मला होत होते. याच मैयाच्या तटावर एक सुंदर असे मा नर्मदा परिक्रमावासी अन्नक्षेत्र आपल्याला पाहायला मिळाले.
बांबूंच्या काठ्यांपासून बनवले गेलेले हे अन्नक्षेत्र परिक्रमावासियांच्या सेवेसाठी तत्पर, अत्यंत सुंदर आणि अगदी मैयाच्याच तटावर. या आश्रमाचे सौंदर्य शब्दात वर्णन करणे अशक्य. आपण पाहू शकतो हे आश्रम आणि शेजारीच वाहत असलेली मैया. अगदी सुंदर असे हे आश्रम. या आश्रमामध्ये बाबाजींनी चहाची प्रसादी दिली. अजून वेळ होता, त्यांची परवानगी मागून आम्ही पुढे जाण्याचा विचार केला. त्यांची परवानगी घेऊन आम्ही पुढे चालायला सुरुवात केली. अगदी थोड्याच अंतरावर चालून गेल्यानंतर मंडिया अडिया घाट मा नर्मदा आश्रम येथून वरूनच बाबाजींनी आरोळी ठोकली आणि रात्रीचा मुक्काम येथेच करावा अशी विनंती देखील केली. परंतु अजूनही बराच वेळ बाकी होता. त्यांना विनंती करून इथून बाबाजीकडून चहाच्या प्रसादीचे सेवन करून आम्ही पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली आणि शेवटी महाकाल मंदिर अघोरा येथे येऊन पोहोचलो.
नर्मदे हर बाबाजी.
रात्रीचा मुक्काम हा अघोरा येथील महाकाल मंदिरामध्ये होता. मंदिरात जाऊन आपले आसन लावले, पूजा अर्चना उरकली, प्रसादी घेतली आणि येथेच विश्रांती देखील केली. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्या लोकांनी हे व्हिडिओ पाहिले असतील त्यांनी सगळ्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नर्मदे हर अशी कमेंट करायला विसरू नका. नर्मदे हर.